माझा नमस्कार. सर्वांना माझा नमस्कार. नंदा चांदवे मी बोलत आहे, नागपूर जरीपट्टा डब्ल्यू एक अनुभव आहे ते. हो, कशी आपण हा अनुभव आहे भंडाऱ्याचा. मी भंडाऱ्याला गेलती माझ्या नंदीच्या घरी. ते लायब्ररी मोहल्ल्यात राहतात मुसलमानचे आणि तिथं आमच्या समाजाचे एकच घर आहे, बाकी पूर्ण मुसलमान आहे. ते मुसलमानच्या घरी कांद्याचा आणि अद्रक लसणचा धंदा करतात. ते ठेल्या घेऊन तो घरी आला. मुसलमानच आहे, जातीच्या बाजूलाच राहते माझ्या नंदीच्या घराजवळ. नाही नाही, हां, शेजारी त्यांचा. तो आले ते घेऊन, तर त्यांच्या बोरीमध्ये बोरीमध्ये त्याच्या बोरीच्या बाहेर असं तिथं विंचू लटकलेला होता. आणि तो काय झालं की त्याला डोक्यावर त्या बोरा मांडला, त्याच्या डोक्यावरच तो चावला आणि ते ओरडं त्याला दवाखान्यात घेऊन गेले. तर ते माझी ननद म्हणते की तुम्ही तो जुमदेवाल्या परमात्मावाले, तुमच्याकडे तर कोणी असे या झाले तर तुमचे म्हणे मंत्र आहे आणि शक्ती आहे, तर तू काही करू शकते का? मी ना म्हणतो मी का करू शकते? तर म्हणते मला मग ते दवाखान्यात घेऊन गेली, चाल म्हणते. तर डॉक्टर म्हणू लागला की सकाळीच आता संध्याकाळी आठ वाजता चावला तर याचा जेहर म्हणे की उद्या आठ वाजताच उतरणार, याचा जेहर उतरू शकत नाही, जर डॉक्टर बोलले. तर मी म्हण मग त्यांना मी सांगितलं की त्याला बाहेर घेऊन या, मी दवाखान्यात अंदर नाही घेत, पर बाहेर घेऊन या म्हणलं त्याला उचलून. मग बाहेर शिडीवर त्याला बसवलं आणि दोन लेकरं होते छोटे छोटे त्या माणसाचे, आणि तो रडत होता की आता मी मरतो म्हणे, डोक्याला हात धरून डोक्याची नस फाटत आहे म्हणे, आता मी काही वाचत नाही म्हणे. मग डोक्याला चावते मी आजपर्यंत कधी बघितलंच नाही, पायाला हाताला बघितलं. मग त्याला मी ना फूक मारले, पहिले एकवीस फूक, मग अकरा सात तीन असे मारत आली. तर ते हात धरून होता असा डोक्याला, त्याने हात खाली उतरवला आणि आता म्हणते की मला आंटी अच्छा लग रहा है म्हणते, थोडासा लग रहा है बस म्हणते. फक्त दहा मिनिटात त्याचा जहर उतरला. तर मग तीर्थ बनवून दिली, बाटलामध्ये पाणी घेऊन आले आणि तीर्थ फूक मारून दिली, तर तो चांगला झाला. आणि दवाखान्यात सुट्टी करून त्याच वेळेस ते घरी घेऊन आले. मग सकाळीच त्याची आई का म्हणते की आपको अल्लाह ने भेजा, मेरा लड़का बच गया म्हणते. तो म्हणते आपका को कुछ आपकी सेवा मैंने बोले कुछ नहीं, ये हमारा धर्म का हमारा भगवान ने शक्ति दी है कि कोई किसी का अगर दुख देखा नहीं जाता उसको बचा सकते, बचाने की शक्ति है ये भगवान ने दिया, किसी को इसके लुबाने के लिए नहीं, हमारा बाबा ऐसा. आणि मग तो चांगला झाला आणि सकाळीच उठला आणि आंटी नमस्ते म्हणते मला. मग बोलो चल बाबा की कृपा अच्छा हो गया. दुसरा अनुभव ते अनेक वालेच होते बाई, अनेकवाले अनेकवाले होती ते बाई आणि त्याला तीन मुली होती आणि एकच मुलगा होता. फक्त तो मुलगा होता आठ वर्षाचा आणि तो म- बिमार होता दोन वर्षापासून आणि कस्तुरबा नगर पाचवी गलीला राहते तो मुलगा आणि ती बाई भांड्याचं काम करते. आणि आम्ही राहतो तिथं माझ्या वरता त्या बिल्डिंगवर काम बंगल्याच्या कामाला येत होती आणि मी जॉबवर आहे. तर मला ते रोज सांगायची, बाई माझी परिस्थिती खूप खराब आहे, माझा मुलगा वाचू शकत नाही, मी लई दवाखाने केले आणि माझी सवतेली आई आहे ते मला बाहेर असा रूम बनवून दिलेला आहे, माझ्या पूजा करायला पण जागा नाही तिला. आणि त्याचा भाऊ आणि वहिनी म्हणाले की आम्ही दोन वर्षापासून फिरलो पूर्ण नागपूर दवाखाना वैद्यवानाकडे, तरी याला आराम हा पूर्ण खाली उतरून गेला होता, तो आखरी दिवस होता. त्याच्याही मला सांगायला आली, म्हणते माझ्या मुलाला एकदा बघून घे ना म्हणते, बस माझा मुलगा उद्या जाते, मला काही वाटत नाही की वाचणार. मी ना मला ठीक आहे चल माझ्यासोबत, मी तुझ्या घरी येते, फक्त मला बघायचं आहे पूर्ण की काय आहे, बस इतकं. गेली मी त्याच्या घरी आणि फक्त हॉलमध्ये त्याला झोपला होता आणि टाळीसारखा मारून गेला होता की त्याची हालत नाही होती काही, की उठू बसू शकत नाही होता, पाणी नाही, जेवण नाही, काहीच नाही. दोन वर्षाचा मुलगा बिमार असताना बाई म्हणे त्याच्या भाऊ आणि त्याची वहिनी, या बाईने काय जादू केलं म्हणे, तुझ्या मुलाला तर उठा उठून बसला म्हणे, हे जादूगरनी बाई आहे का म्हणे. मी ना म्हणलं, तिनं मला नाही परमात्मा सेवकाने जादूगर नाही. तर त्या मुलाला फक्त पहिला तीरथ दिला तर मम्मी मला उठून बसव, दुसरा तीरथ दिला तर मग तो उभा झाला आणि तिसरा तीरथ दिला तर मला हात पकडून मम्मी चालव नका म्हणते, मी दोन वर्षापासून चालला नाही म्हणते. म्हणलं वा भगवंताची कृपा महान बाबा म्हणलं. मग त्याच्यानंतर म्हणते मी तुमच्या बाबाच्या निवासस्थान कुठं आहे, मी आपल्या मुलाला घेऊन येते तिथं. त्याची आई आली, पहा आली बाबाच्या निवासस्थानी नमस्कार घेऊन गेली आणि त्या कार्य करायसाठी आपली पूजा हॉलमध्ये तिनं मी म्हणे पहिले पूजा करते पहिले, मग मी मार्ग घेणार. तर तिच्या भावानं काय केलं, ते पूजा उचलून इथं पूजा करायची नाही म्हणे. पहा त्याच्या भावानं पूजा करायसाठी मना केलं, पण दुसऱ्या दिवशी तिचा भाऊ पेंटिंग करायला गेला तर तिथे आयता करंट लागलेला होता. तिसऱ्या माल्यावरून त्याचा भा-, मामा पडला त्या मुलाचा आणि त्याची मामी विधवा झाली. पर भगवंताची कृपा तेव्हा रडायला बसली म्हणे, असं काय म्हणे भगवंताची पूजा तू ना करू नको म्हणले इथं. तर मग त्या मुलगा त्याचा चांगला झाला. तो मुलगा आज कांदे आलू विकत ठेल्याने दिसते. नमस्कार आंटी म्हणते, मला इतकं खुशी वाटते आनंद की आज हिचा मुलगा वाचला, किती आनंद झाला आज की आज दुनिया त्याचा जीवन बिचाराचा संपला नाही होता, आज तो दुनिया पाहून राहिला. तर त्याची आई वगैरे तीन मुली आहेत बिचारी, ते काम करते आणि आपल्या मुलाला कपड्याच्या दुकानात लावून दिलं, चार पाच जण दुकान पण लावते तो मुलगा. पण आज म्हणतो चमत्कारिक भगवंताची कृपा की तो मुलगा चांगला झाला छान. पण त्याच्या भाऊ नाही म्हणलं ना की इथं पूजा करायची नाही, त्याच्या हा काही असेल, मी म्हणलं जाऊ दे. आणि तिसरा अनुभव एक होता असा. नमस्कार.